Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
मारेगाव येथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय श्री नरेंद्र पाटील ठाकरे यांचा 73वा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. मारेगाव तालुक्यातील राजकीय क्षेत्रातील मार्गदर्शक आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय श्री नरेंद्र पाटील ठाकरे यांचा 73वा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला. 5 दशकाहून अधिक काळ सक्रिय राजकारणात कार्यरत असलेल्या ठाकरे यांनी मारेगाव तालुक्यासह यवतमाळ जिल्ह्यात विविध महत्त्वाच्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. सर्व नेते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नरेंद्र पाटील ठाकरे आपल्या अभिष्टचिंतन कार्यक्रमात बोलताना श्री ठाकरे म्हणाले की, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या प्रेमामुळेच मी जिल्ह्यातील विविध पदांवर काम करू शकलो. माझ्या राजकीय प्रवासातील प्रत्येक यश हे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचेच आहे. 54 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब व सर्वसामान्य जनतेसाठी अनेक कामे करून त्यांचा विश्वास संपादन केला आहे. लोकांशी जोडलेली नाळ आणि प्रामाणिक कार्यपद्धती यामुळेच ते सर्वांच्या मनात आदराचे स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले. मान्यवरांची मोठी उपस्थिती. अभिष्टचिंतन सोहळ्याला अनेक राजकीय, सामाजिक मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये नानाजी खंडाळकर, ज्येष्ठ नेते, संजय खाडे, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, सौ वंदनाताई आवारी, जिल्हाध्यक्ष, महिला काँग्रेस यवतमाळ, विजय मुखेवार, माजी नगराध्यक्ष वणी, सौ सुनंदाताई नरेंद्र ठाकरे, वसंत आसुटकर, अध्यक्ष, मारेगाव तालुका काँग्रेस कमिटी, मारुती गौरकर, राकेश खुराणा, पुरुषोत्तम आवारी, गजानन खापणे, गौरीशंकर खुराण, आकाश बंदकी, आकाश बदकी, अशोक धोबे तसेच मारेगाव तालुक्यासह यवतमाळ जिल्हा काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, विविध पक्षांचे कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा अभिष्टचिंतन सोहळा मारेगाव तालुक्यातील राजकीय आणि सामाजिक एकोप्याचे दर्शन घडणारा ठरला. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसुटकर.